किती फळ झाले? 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
पलीकडं. हे इकडं.
एक दुसऱ्याचं आहे.
हां, ते दुसऱ्याचं आहे.
15 ते 1 16, 1 17, 18, 19. 19 फळं या आज समजा कंप्लीट होऊ शकते. एक जवळपास 1.5 किलो माल.
19 फळं म्हणजे समजा 1.5 किलो फळ.
मोठा जर बांधला तर 1.5 किलो माल.
1.5 किलो. हां.
सरासरी 1 किलो पकडा आपण.
शेतकरी बंधूंनो, तारीख तीच आहे, शेत तेच आहे, शेतकरी तेच आहेत. शिवनाथ भाऊ देसाई, आंबेलोळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हा प्लॉट पूर्णपणे त्यांनी जैविक पद्धतीनं केलेला होता. हा प्लॉट आहे जून महिन्यातला आणि मी आज तारीख सांगितली तुम्हाला 8 नोव्हेंबर. या प्लॉटला त्यांनी दुर्री फोडण्यासाठी ट्रीटमेंट घेतली होती आणि बऱ्यापैकी फुटला पण याच्यावरच्या फळमाशीचा, बरोबर ना, फळमाशी थांबत नव्हती,
फळमाशी थांबत नाही, त्यामुळं आम्ही अजून निर्णय बदलला का काढून टाकायचं म्हणलं.
बदलला. बाकी नाही तर फुटव्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण वाटली
नाही, बिलकुल नाही, काहीच नाही. खूप फुटवान, खूप माल असं पकडू राहिलं ते आता.
नाही?
हे काय फुलं आणि हे.
तर आता इकडची बाजू बघताय तुम्ही, त्यांनी तारा आपलं दोऱ्या सगळ्या कट करून टाकल्यात आणि हे उपटून टाकायचं होतं. पण उपटता उपटता इकडं आले आणि काय झालं, जीव लागेना तो उपटायला.
जीव लागा ना.
<laughs> त्याला फुलं पाहून आणि त्याच्या वरचा सगळा अवतार पाहून त्यांनी याला उपटायचं थांबवलं आहे. आणि हे सांगा मला की याला आता पाणी बंद आहे, तर याला पाणी किती किती दिवसापासून पाणी बंद आहे याला?
पाणी बंद. याला जवळपास 15 दिवस झाले पाणी बंद करून.
पाणीच नाही.
पाणी नाही.
म्हणजे आपण म्हणतो ना जसं मोसंबी किंवा फळबागामध्ये ताण दिल्यानंतर मग नंतर फुटवा येतो, फुलं येतात. त्यांनी दुर्री फोडण्यासाठी ट्रीटमेंट घेतली आपली, पण तरी 15 दिवस बंद झाल्यानंतर हे पाहत आहे फुलं. त्यांनी आत्ता फळं मोजलेत ते मी तुम्हाला दाखवलेत. प्रत्येक झाडाला वरती सेटिंग आहे आणि फुलं तयार झालेले आहेत. तर आता निर्णय असा घेऊ आपण, एवढा 20 गुंठे ना एक क्षेत्र पैकी निम्मे सरा तुम्ही उपटून टाकल्या, निम्मे राहिला म्हणजे हा 10 गुंठे प्लॉट आहे आता शिल्लक.
हा. काढ. हां. 10 गुंठे. हा.
आम्ही असा निर्णय घेतो आहे की या 10 गुंठ्याला पुन्हा व्यवस्थित अजून चांगलं हिरवंगार करू. म्हणजे याच्यातलं वैशिष्ट्य तुम्हाला दाखवायचं तर मला काय सांगायचं होतं, आता हे पान करपलेलं आहे, हा करपा इथपर्यंत याच्यावर आहे, पण हे करपलेलं असताना याच्यावर पहा तुम्ही, याला माल आहे आणि याच्यावर करपा नाही. किंवा करपा थांबण्यासाठी जर एखादा स्प्रे याच्यावर झाला असता, मग तो भले जैविक घ्या किंवा रासायनिक घ्या, तर हा कंट्रोलमध्ये आला असता. पण मग त्यांची इच्छा नाही राहिली माशीमुळं, त्याच्यामुळे त्यांनी ते थांबवलं. आता हा शूटिंग काढून ठेवलेली आहे आणि तुम्हाला दोन गोष्टी खूण म्हणून दाखवून देतो. हे पहा, हे यांचं एक मध्ये हे काय ते गवत आहे. इथं समजा हे एक लिंबाचं झाड आहे समोर आणि या बाजूला तूर आहे आणि यामध्ये आता आपण उभे आहे. हे याच्यासाठी शूट करून ठेवतोय मी की तुम्हाला उद्या असं वाटायला नको दुसराच प्लॉट दाखवला. बरोबर त्या लिंबाच्या झाडापासून 1 2 3 4 4 किंवा 5व्या सरीमध्ये मी आता उभा आहे. इथून इकडं किती सऱ्या जात आहे साईनाथ भाऊ? शिल्लक शिल्लक राहिलेल्या शिल्लक 18 सऱ्या आहेत.
18 सर.
आणि याची शूटिंग याच्यामुळं करून ठेवली की हा प्लॉट कसा होतो नंतर हा आपल्याला दाखवायचा आहे आणि तोही जैविक पद्धतीने. याला काहीच आपण यालाही वॉटर सोल्युबल काही सोडलेलं नाही, काही सोडलेलं नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. 19 19 नाही, 12 48 नाही, 14 48 नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि याच्यात माल किती निघाला आत्तापर्यंत अंदाजे?
माल निघाला असेल त्याच्यात 350-400 कॅरेट.
पहा, हे मी सांगत नाही आहे, शेतकरी सांगतोय की जैविक पद्धतीने सुद्धा कमी अधिक झाला असेल तो भाग वेगळा, याच्यापेक्षा चांगलाही झाला असता प्लॉट समजा पुढे चालून. पण हा पावसाळ्यातला आहे. लागवड केव्हाची याची?
जूनची.
जून महिन्यातली.
हां,
आणि हा नोव्हेंबर आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, 5 महिने पूर्ण झालेले आहेत.
आपल्याबरोबरचे जे प्लॉट होते ते लोकांना पूर्ण काढून द्यायचं, दुसरा माल तयार झाला आता.
अच्छा,
मक्का म्हणा, गहू म्हणा, काही जे जे असेल ते.
हां, चालू आहे.
पण आपला अजून माल चालू आहे.
आज तुम्ही कॅरेट आणलेत काढायला.
आज कॅरेट आणली, कॅरेट तोडायची आहे आपल्याला.
<laughs> याच्यात किती कॅरेट निघतील अजून अंदाज तुमचा?
आता आज निघतील 3 एक कॅरेट निघतील.
3-1 कॅरेट निघतील. भाव पडलेला जरी असला तरी खिशाला खर्च कमी झालेला असेल तर आपल्याला टमाट्यासारखं पीक परवडतं. टमाटा हे पीक सोन्याने मढवतं पण आणि वेळ आली तर अंगावरचे कपडे काढून पण घेतं.
काढून.
पण जर खर्च कमी झाला तर हे पीक परवडू शकतं. हा असा माल आहे सध्या त्याला आणि पाणी बंद आहे. तर हे फळमाशीला ते त्रस्त झाले होते, तीसुद्धा सेंद्रिय जैविक पद्धतीने कंट्रोल करून आपण करू याची जबाबदारी मी घेतली. ते म्हणले सगळं चांगलं होतं पण आमच्याकडून फळमाशी कंट्रोल नाही झाली आणि पावसामुळं मी इकडे येऊ शकलो नव्हतो. हे सगळे फुलंच फुलेवर, म्हणजे पाणी नसतानाही ताण बसल्यामुळं फुलं निघले म्हणा, म्हणजे एक वेगळे शिकवण देऊन गेला आहे हा प्लॉट आता आम्हालाही. की बुवा त्यांना उपटायचं होतं म्हणून 15 दिवस झाले पाणी नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये एक काय शेवटचा पाऊस पडला होता, तेवढ्या पावसावरती हा प्लॉट मिळाला असेल तेवढं पाणी समजा. हे फुलं तर आता आणि फुटवा पाहायचा असेल तर आपल्याला खालून पाहू शकतो तुम्ही. हे पहा, हे अगदी मातीजवळून मी शूट करतोय, इतका फुटवा आला आहे आणि त्याला सेटिंग पण आहे, कळी पण निघलेली. हे इथं पहा, याला तर खालून जर तुम्ही पाहिलं तर 1 2 3 3 फुटवे खालून निघलेले आहेत आणि झाड इथं वरती पहा, वरती इथंही फुटवे आहेत. तर नक्कीच याला चांगलं करण्याचा आपण प्रयत्न करू. एक नवीन टमाटा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा एक नवीन मेसेज राहील आणि बघूया याच्यात काय काय होतं. तर बघत राहा. आणि हे शक्य आहे फक्त जैविकमुळं. जैविक प्लॉट आहे त्याच्यामुळं त्यांनी दम धरलेला आहे. हे पाहता इथं काय आहे, पार खालून पूर्ण हिरवागार झाला आहे तो प्लॉट. एक बाजूला तणाची काडी आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा शेंडा पहा. तर काय काय दाखवावं, किती दाखवावं बघा. याला फुलं, असं एकही झाड दिसत नाही की ज्याला शूट हिरवेगार नाही. हे ते पहा, अप्रतिम हिरवागार झाला आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं मन मागे पुढे होत होतं. बघूया आपण याला काय करता येतं काय नाही. हा प्रयोगाचा भाग आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. याला खर्च किती झाला असेल शिवनाथ भाऊ?
खर्च काय आता अंदाज नाही लावते त्याला.
तरी पण कमीत कमी किंवा जास्तीत जास्त रोपाचा सोडून, म्हणजे औषधं आणि फवारणी, खतं तर काही सोडलेलं नाही खालून तुम्ही, नाही
फवारणी नाही, खतं नाही, फक्त फवारणी इकडून केमिकलची फवारणी घेतल्या होती.
झालेलं आहे.
हां,
हां, आता अंदाजे किती खर्च असेल जास्तीत जास्त
तरी 5-1 हजार रुपये लावल्यापासून,
लावल्यापासून? बघा,
जास्त नाही.
जास्त नाही आहे.
जैविक सण हे दोन्ही मिळून 5,000-5,500 रुपये असतात.
पैकी केमिकलचा किती असेल पाचमध्ये अंदाजे?
3, 3.5, 4,000 रुपये पकडा आपण आणि हे 1,500 रुपये पकडू.
3,500. अच्छा, 5,500.
हां, 5,500.
आता तर मी त्यांना याच्यात केमिकल वापरू देणारच नाही आहे, पण बघूया जैविकने काय काय होतं याला. माल पहा, याची हाईट कुठं गेलं आहे ते. तारे, ही इथं तार आहे आणि तारेपासून किमान फूटभर, फूट सव्वा फूट वर गेलेला आहे प्लॉट.
मग बांधावं लागत साहेब आता जर समजा ठेवायचं म्हणलं आपल्याला. हे पहा.
बिलकुल बांधा, बिलकुल बांधा, तेवढीच मेहनत घ्या. जाऊ दे, 10, 12, 15 सारे आहेत म्हणता तुम्ही तर. हे आता हे तर पार खालून हिरवागार आहे.
हे काय हे नवीन फुटवा आहे बघ बुडापासला. हे झाड वरती वाळेल नाही, वरतून वाळलं, हे खालून फुटवा आणि याला माल सेटिंग आता ही लगेच.
आता ही काडी वाळलेली, ही दाखवतो तुम्हाला पूर्ण. तसंच खाली नेतो आणि त्या वाळलेल्या काडीपासून आलेला हा फुटवा, या फुटव्याला पण मी दाखवतो, पाहून घ्या. आता हा फुटवा पहा, तो पण एवढा जवळजवळ तारेच्या जवळ आला आहे.
हे काय
ही इथं तारेवर ठेवू आपण शिवनाथ भाऊ याला.
चालेल.
ओके.